उन्हाळ्यामुळे सध्या उसापासून तयार रसाला मागणी राहते. परिणामी अमरावती बाजार समितीत सध्या छत्रपती संभाजीनगरसह राज्याच्या विविध भागातून रसवंतीसाठीच्या उसाची आवक वाढली आहे. दररोज सरासरी 40 टन उसाची आवक होत असल्याची माहिती व्यापारी नौशाद अली यांनी दिली. रसवंतीसाठी रसाचे प्रमाण अधिक असलेल्या हिरव्या उसाला मागणी राहते. अमरावती बाजार समिती अंतर्गत असलेल्या फळे व भाजीपाला बाजारात सद्यस्थितीत अशा उसाची आवक होत आहे. या उसाचा सरासरी 8 महिन्याचा हंगाम राहतो. उन्हाळ्याच्या दिवसात पौष्टिक पेय म्हणून उसाच्या रसाला सर्वदूर मागणी राहते. परिणामी या काळात या उसाची आवक 55 ते 60 टनापर्यंत होते. आता पावसाळा तोंडावर आला आहे. पावसाळ्यात उसाच्या रसालाही मागणी राहत नाही. परिणामी राज्यातून होणारी उसाची आवक देखील टप्प्याटप्प्याने कमी होते, असे नौशाद अली यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.